नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विशाल हिवाळे तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आपल्या MH Farmer YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्याचा जर विचार केला तर जून महिना आपल्याला इथं चालू झालेला दिसतो आणि मागच्या मे महिन्यामध्ये पाऊस झालेला आहे. पण या महिन्याची आजची जर तारीख बघितली तर आणखी इथं पावसाला काही सुरुवात आपल्याला झालेली दिसत नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण एक असं कॅश क्रॉप बघणार आहोत जे की 30 दिवसामध्ये आपल्याला पैसा मोकळा करून देणार आहे. जर कधी खर्चाचा विचार केला तर 15 ते 20 हजार रुपये एकरीप्रमाणे आपल्याला खर्च येऊ शकतो आणि बाकी जर कधी प्रॉफिट बघितला आपण तर 1.5 ते 2 लाखापर्यंत आपल्याला निव्वळ एक महिन्यामध्ये 30 दिवसामध्ये आपल्याला तिथं प्रॉफिट होणार आहे. जर कधी योग्य टायमिंग बघून जर कधी हे पिकाची लागवड जर कधी शेतकरी बंधूंना आपण केली तर आपल्याला जास्तही यामधून नफा मिळू शकतो, म्हणजे कमी दिवसात जास्त प्रॉफिट होणार आहे हे एक आपल्याला पीक आहे. तर पीक जाणून घेण्याच्या पूर्वी आपण कोणीही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या MH फार्मरला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी बंधूंनो, ते पीक म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीरीची जर कधी आपण आता लागवड केली जूनमध्ये तर आपल्याला 30 दिवसानंतर आपलं रान त्या ठिकाणी मोकळं झालेलं दिसेल, म्हणजे 30 दिवसानंतर आपल्याला तिथं पैसा मोकळा झालेला आपल्याला दिसून येतो. आता यामध्ये व्हरायटी कोणती लागवड करायची, याचं व्यवस्थापन कसं करायचं या संदर्भात आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, व्हरायटीचा जर कधी विचार केला तर आपण एक अशोका नावाने जी व्हरायटी येत असते 30 डेजमध्ये, ती एक व्हरायटी आपण त्या ठिकाणी लावू शकतो. दुसरं जर कधी बघितलं आपण तर अजित सीड्स कंपनीची जी काही बॉबी व्हरायटी आहे ती एक त्या ठिकाणी लावू शकतो. कावेरी सीड्स कंपनीची जी परिमल नावाने येणारा धना आहे तोही आपण त्या ठिकाणी लागवड करू शकतो. या धन्यांचं जे काही वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे काय, तर हे बेट करणारे धने आहे. <clears throat> म्हणजे एक सरळ काडी, सिंगल काडी जो धना येतो त्याचे कसं आहे, एक काडी जर कधी जळून गेली तर खाली त्याला कुठल्याही प्रकारच्या ब्रांचेस नसतात, त्या ठिकाणी आपला लॉस होण्याचे जास्त चान्सेस आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत असतात. तर या धन्यामध्ये कसं असतं, बेट करणारा धना म्हणजे याला जास्त ब्रांचेस असतात खालून, त्यामुळे एक कोंब जळाला बी तरी दुसरा कोंब याचा वर येऊन आपल्याला त्या ठिकाणी उत्पन्न मिळून जाते. म्हणजे जास्त लॉस होण्याचा चान्सेस इथं कमी असतात. जास्त पाऊस झाला किंवा जास्त टेम्परेचरमध्ये आपण जर कधी ही व्हरायटीची लागवड केली तर त्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे यांचे रिझल्ट अतिशय उत्तम असे आपल्याला या व्हरायट्यांचे दिसून येतात. जर आता लागवडीचा विचार केला तर आपण जर जे काही ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी जर कधी केली तर तिथं आपल्याला प्रति एकरमध्ये आपल्याला 18 ते 20 किलोपर्यंत बियाणं पेरणीसाठी लागणार आहे. आणि हाताच्या साहाय्याने जर कधी बियाणं टाकलं तिथं तर आपल्याला 14 ते 15 किलोपर्यंत बियाणं लागू शकतं. आता टाकणाऱ्याच्या हातावरती सगळं हे असतं खेळ, त्यामुळे जादाही बियाणं लागू शकतं किंवा कमीही बियाणं त्या ठिकाणी लागू शकतं. म्हणजे एक्झॅक्ट आपल्याला अंदाज कोणाचा सांगता येत नाही किती बियाणं कोणाच्या हातीने पडेल. पण जर कधी शेतकरी बंधूंनो तुम्ही ट्रॅक्टरच्या सहाय्याने जर पेरणी केली तर तुम्हाला जवळपास 18 ते 20 किलोपर्यंत बियाणं प्रति एकरमध्ये लागणार आहे. आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी करण्याचा फायदा असा म्हणजे त्यावेळेस आपल्याला खताचाही व्यवस्थापन त्या ठिकाणी केलं जातं. म्हणजे पेरणीच्या वेळेस आपण तिथं खतही देऊ शकतो, त्यामुळे आपला धने आणखीन जोमदार आणि वाढही चांगल्या प्रमाणात होईल आणि लवकरात लवकर काढणीला येतील. तर पेरणीच्या वेळेस आपल्याला तिथं 20-20-0-13 प्रति एकरसाठी एक बॅग किंवा 24-24-0 प्रति एकरसाठी एक बॅग, त्या व्यतिरिक्त शेतकरी बंधूंनो 10-26-26 प्रति एकरसाठी एक बॅग, अशा या तिन्हीतून कोणतीही एक बॅग तुम्ही तिथं पेरणी करू शकता. आणि धने हातानेही टाकले तरी मी सांगेल तुम्हाला का तिथं एक बॅग कुठलीही तुम्ही त्यांना एक बॅग कुठलीही टाका, जेणेकरून धना अर्जंटमध्ये काढणीस येईल. कारण काय असतं ना, आता सध्या जून महिना चालू आहे म्हणजे शेतीचे सर्व पिकं लागवड करतच आहेत. आता काही शेतकऱ्यांचं नियोजन असं असतं की आपण ऑगस्टला टोमॅटोचा प्लॅन करू, ऑगस्टला आपण फ्लॉवरचा प्लॅन करू, त्यासाठी आतापासूनच वावर खाली ठेवलेले असतात. पण ते वावर खाली न ठेवता त्यामध्ये जर आपण धन्याचा जर कधी प्लॅन केला म्हणजे कोथिंबीरीचा लागवडीचा जर त्या ठिकाणी विचार केला तर अतिशय उत्तम असा विचार त्या ठिकाणी आहे आणि उत्पन्नही चांगल्या प्रकारे तिथं होतं, म्हणजे कमी खर्चात चांगलं उत्पादन देणारं हे एक पीक आहे. तर शेतकरी बंधूंनो नक्कीच तुम्ही जर कधी कोथिंबीरीची लागवड वगैरे करत असाल तर या दोन व्हरायटी मी सांगितल्या आहे, 2 ते 3 व्हरायटी सांगितल्या, यांचा नक्की ट्राय घ्या, अनुभव घ्या. आता मी घरच्या शेतामध्ये अनुभवलेले वाण तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेले आहे. अतिशय उत्कृष्ट ते वाण आहे आणि मी सांगितल्याप्रमाणेच खताचाही वापर मी तशा प्रकारे केलेला आहे. जसं की पेरणीच्या वेळेस आपण 20-20-0-13 टाकलं तर अतिशय उत्तम असे रिझल्ट त्या ठिकाणी येतात आणि लवकरात काढण्यासाठी येत असते कोथिंबीर. तर शेतकरी बंधूंनो व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.